हक्काचा आरक्षण आमच्या हक्काचा.
सुरगाणा आणि परिसरातील सकल आदिवासी जमातीच्या वतीनं एकवीस ऑगस्टपासून उंबरपाडा येथील टोलनाका येथे सकाळी अकरा वाजेपासून बेमुदत चक्काजाम आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय सकल आदिवासी समाजानं घेतलाय. महाराष्ट्रातील पेसा क्षेत्रातील सतरा संवर्गामध्ये अनेक उमेदवार नोकरीसाठी पात्र असूनही महाराष्ट्र सरकार जाणून बुजून त्या जागा भरत नाहीये. या निषेधार्थ अनेक पात्र तरुण बेमुदत उपोषणासह आंदोलन करत आहे. या चक्काजाम आंदोलनामध्ये कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार जे पी गावित यांनी या मागणी दरम्यान पुन्हा सरकारला इशारा दिला आहे की आंदोलन शांततेत पार पडत असून आणि सरकार जर या मागण्यांसंदर्भात जर आदिवासी जनतेचा अंत बघत असेल तर हेच आंदोलन पुन्हा तीव्र करण्याचा इशारा गावित यांनी सरकारला दिलाय. परंतु या आंदोलनाची दखल सरकार गांभीर्याने घेत नसल्यामुळे आंदोलनामध्ये सहभागी झालेले उमेदवार आणि त्यांचे मित्र परिवार संतप्त झाले. या आंदोलनामध्ये अनेक राजकीय महाराष्ट्र राज्याचे नेते जे पी गावित, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे तालुका प्रमुख मोहनराव गांगुर्डे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे चिंतामण गावित, काँग्रेसचे सखाराम भोये, सुभाष चौधरी, जनार्दन भोये, भास्कर चौधरी, मनोहर गायकवाड, संदीप भोये, सेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे दामोदर धुळे आदी सहभागी होऊन आपला पाठिंबा दर्शवलाय आणि स्वतः आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. एकवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी चक्काजाम करणार आहेत. यासाठी सकल आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. यामध्ये पेसा अंतर्गत सतरा संवर्गात पात्रतेप्रमाणे तात्काळ नोकरीसाठी शासनाने पात्र तरुणांना कायमस्वरूपी रुजू करून घ्यावे, पेसा क्षेत्रातील वनजमिनींच्या कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी, पेसा कायद्यातील आदिवासींसाठी असलेल्या सर्व तरतुदी आणि सवलती आदिवासी लाभार्थ्यांना तात्काळ लागू कराव्या आदी मागण्या आदिवासी नेते जे पी गावित यांनी सरकारला सांगितल्या.
आहे. ते महाराष्ट्रामध्ये तेरा जिल्हे पेसा कायद्याअंतर्गत आदिवासींना सवलती देणारे आहेत. त्या तेरा ता- जिल्ह्यांमध्ये जो आदिवासी बेल्ट आहे तिथं पेसा कायद्याची ता- काटेकोरपणे अंमलबजावणी केली पाहिजे, अशा ह्या तीन मागण्यांसाठी हे आंदोलन चालू आहे. सरकारने बरं केलं, त्या मुलांना नोकऱ्या दिल्या नाही, सबंध समाज जागा होतोय. आज सुरगाणा तालुका कम्प्लिटली बंद आहे, कळवण तालुका बंद आहे, कळवणचं प्रांत ऑफिस बंद केलं लोकांनी, तर आपल्या दिंडोरीचं तहसील ऑफिस बंद आहे, दिंडोरीची रहदारी बंद झालेली आहे, चांदवडला हायवेवरती लोक बसलेले आहेत आणि प- पेठला पूर्ण पेठ बंद आहे, त्र्यंबकेश्वर बंद आहे, आपल्या घोटीजवळ अ, तिथं ना नॅशनल हायवे तिथं थांबवलेला आहे. नाशिक जिल्ह्याच्या नाड्या आवळण्याचं काम आज आदिवासींनी केलेलं आहे. आदिवासींना का
जोपर्यंत तुमचं जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमचं आंदोलन चालूच राहणार का?
आम्ही आजचा फक्त लाक्षणिक वगैरे अशा प्रकारचं नाही आहे, लक्ष वेधण्यासाठी नाही आहे, तर आमच्या मागण्या सरकारच्या समोर चर्चा झाली पाहिजे आणि त्या चर्चेतून पॉझिटिव्हली मागण्यांच्या बाबतीमध्ये कुठेतरी मार्ग निघाला पाहिजे आणि जे मुलं उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या हातामध्ये ऑर्डर मिळाली पाहिजे. अशा प्रकारची जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे नाही. <coughs> फार झालं तर आम्ही इथं हे कंटिन्यू आहे, इथं दिवसा सगळे लोक राहतील, संध्याकाळी फक्त जागरणाला काही लोक ठेवू, परंतु रहदारी मात्र बंदच राहील आणि आलटून पालटून लोक रस्त्यावरती येतील. कारण हे सबंध आदिवासी पट्टा आहे, या आदिवासी पट्ट्यामध्ये आदिवासींना जर काही मिळणार नसेल तर हा रस्ता, हे तहसील ऑफिस, बी डी ओचं ऑफिस, पोलीस काय कामाचे आमच्या? जर आम फक्त ते जगण्यासाठी इथे येतात, पण इथल्या माणसाला जगवण्यासाठी, पुढे नेण्यासाठी कुठल्याही प्रकारचं त्या ऑफिसचा उपयोग होत नसेल तर हे आम्ही चालू देणार नाही. सरकारला आमच्यासाठी जे केंद्र सरकारने रा-, लागू केलेले कायदे अंमलात आणले पाहिजेत. आम्ही काही जरांगे पाटील साहेबांसारखं नवीन कायदा करा, नव्या सवलती, हे आंदोलन थांबणार नाही. आणि हे आंदोलन आदिवासींचं आहे, कुठल्या एका पक्षाचं नाही आहे, कुठली संघटना नाही आहे. त्याच्यामध्ये जो आदिवासी आहे, खरा खरा आदिवासी आहे, त्या आदिवासीने ह्या आंदोलनामध्ये भाग घ्यावा आणि सरकारला आमच्या ह्या जे काही कायद्याने दिलेले अधिकार आहेत ते अधिकार सरकारकडे मागून घ्यावेत. याच्यासाठी आम्ही सगळ्या आदिवासींना आवाहन करतोय की सबंध महाराष्ट्रातील आदिवासी एकत्र येऊन आदिवासीच्या झेंड्याखाली हे आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि सरकारला या मागण्या मा-, मान्य करायला भाग पाडावं.
आजपर्यंत शासनानं कुठल्याही पद्धतीची दखल घेतलेली नाही आणि म्हणून बारा तारखेला आदिवासीचे लोकप्रतिनिधी यांनी नाशिकच्या कलेक्टरला आणि कमिशनरला निवेदन दिलं की वीस तारखेपर्यंत या संदर्भामध्ये निर्णय झाला नाही तर आम्ही एकवीस तारखेपासून जिल्ह्यामध्ये नवी महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन करणार आहोत. आणि म्हणून त्यासाठी आज एकवीस तारखेला इथं आम्ही आंदोलन करतोय. जोपर्यंत हा निर्णय लागत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील, अशा पद्धतीचं आजचं आंदोलन आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत गायकवाड, सुरगाणा.